तुळशीच्या पानाचे 10 फायदे थोडा वेळ काढून नक्की ऐका. आजही अनेक जणांकडे घरात तुळस लावण्यात येते. घरात सकारात्मक ऊर्जेसह तुळशीच्या आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. याबाबत अधिक जाणून घेऊया. अनेकांना श्वासाच्या दुर्गंधीची समस्या असते. अशा व्यक्तींनी तुळशीची पाने खावीत. तुळशीच्या पानाचा सुगंध हा तीव्र असतो आणि त्यामुळे श्वासाची दुर्गंधी मारण्यास मदत मिळते. रोज तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी 1 वा 2 तुळशीची पाने चावली अथवा चघळली तर याचा तुम्हाला फायदा मिळतो आणि कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत. नंबर 2, तणावाखाली असणाऱ्या व्यक्तींना बरेचदा भूक लागते आणि मग नकळत खूप खाण्याने वजन वाढतं. मात्र अशावेळी तुम्ही तुळशीची पाने खाल्ल्यास तणावासाठी त्रासदायक ठरणाऱ्या हार्मोनची कार्टिसोलची पातळी कमी होते आणि वजन कमी करण्यास मदत मिळते. नंबर 3, तुम्ही घरातील तुळशीची पाने नियमित खाल्ली तर रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत मिळते. तुळशीची पाने हे फुफ्फुसाचा संसर्ग, ब्राँकायटिससारख्या आजारापासून तुम्हाला दूर ठेवतात. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकून फुफ्फुसाची कार्यक्षमता सुधारणा होण्यास मदत मिळते. नंबर 4, सर्दी, खोकला, ताप अथवा कफ झाल्यास तुळस गुणकारी ठरते. कफासाठी काढा बनवतानाही तुळशीचा वापर करण्यात येतो. आजीच्या बटव्यातील उपायामध्येही तुम्हाला हा उपाय सापडेल. कफावर तुम्ही पाण्यात तुळशीची पाने, काळी मिरी, आले, लवंग, धने, जिरे, गूळ घालून उकळून केलेला काढा हा प्रभावी ठरतो. नंबर 5, अनेक महिलांमध्ये मासिक पाळीची अनियमितता असते. कधीकधी मेनोपॉजचा त्रासही असतो. अशावेळी तुळशीच्या पानाचे सेवन केल्याने समस्येपासून आराम मिळू शकतो. तुळशीचे नियमित सेवन करावे. नंबर 6, अनेकांना आजकाल नैराश्याचा त्रास सुरू झाला आहे. मात्र नैराश्याविरोधी मन शांत राहण्यासाठी तुळशीच्या पानाचा उपयोग होऊ शकतो. त्यामुळे लहानपणापासूनच रोज 2-3 तुळशीची पाने खाण्याची सवय मुलांना लावावी. यामुळे स्मरणशक्ती सुधारण्यास मदत मिळते. नंबर 7, जखम बरी होत नसेल तर तुळशीच्या पानाचा वापर करावा. तुळशीची पाने तुम्ही तुरटीमध्ये मिक्स करून घ्या आणि जखमेवर लावा. तुळशीच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल घटक अधिक आढळतात, जे जखम बरी करण्यासाठी उपयोगी ठरतात. नंबर 8, तुम्हाला लूज मोशनचा त्रास होत असल्यास तुळस गुणकारी ठरते. जिरे आणि तुळशीची पाने एकत्र वाटून घ्या. हे चाटणं तुम्ही दिवसातून 4 वेळा थोडे थोडे चाटा आणि वरून लगेच गरम पाणी प्या. यामुळे पोट लवकर बरे होण्यास मदत मिळते. नंबर 9, तणावादरम्यान कार्टिसोलची पातळी संतुलित राहणे गरजेचे आहे. मात्र तणाव कमी करण्यासाठी तुळशीची पाने उपयोगी ठरतात. तुळशीच्या पानांनी शरीराची ऊर्जा व्यवस्थित राहण्यास मदत मिळते आणि तणावही कमी होतो. नंबर 10, डोकेदुखी ही कॉमन समस्या आहे, मात्र त्याकडे दुर्लक्ष करून चालत नाही. तुळस आणि आल्याचा चहा पिल्याने डोकेदुखी लवकर निघून जाते. तुळशीचा चहा पूर्व परंपरागत चालत आलेला आहे. मेंदूची चांगली ऊर्जा मिळवून डोकेदुखीतून सुटका देण्यासाठी याचा उत्तम उपयोग होतो.